विधानपरिषद निवडणुकीत काँग्रेसची 7 मते फुटल्याच्या चर्चेनं राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा भूकंपाची शक्यता वर्तवली जात आहे. गेले अनेक दिवस काँग्रेस फुटीच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत, मात्र आता फुटलेले आमदार महायुतीच्या वाटेवर असल्याच्या चर्चा जोर धरत आहेत. नेमका आता या कालच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे कोणते 7 आमदार फुटले ते आपण पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. झिशान सिद्दीकी हे वांद्रे विधानसभा मतदारसंघातून येतात. त्यांचे वडील बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटामध्ये त्यांनी नुकताच मध्यंतरीच्या काळामध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे झिशान सिद्दीकी हे काँग्रेसमधून फुटल्याची चर्चा आहे. दुसरे आमदार येतात जितेश अंतापूरकर, हे नांदेडमधून येतात. तर जितेश अंतापूरकर हे अशोक चव्हाण यांचे अगदी जवळचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळं काँग्रेसमधील जितेश अंतापूरकर यांनी सुद्धा क्रॉस वोटिंग केल्याची चर्चा आहे. तिसऱ्या नंबरवर येतात मोहनराव हंबर्डे, हे सुद्धा नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून येतात. तर मोहनराव हंबर्डे हे अशोक चव्हाण यांचे अगदी जवळचे मानले जातात. ज्यावेळेला अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला होता त्यावेळेस मोहनराव हंबर्डे हे सुद्धा भाजपात प्रवेश करणार होते. त्यामुळं अगदी निकटवर्ती असलेले मोहनराव हंबर्डे हे अशोक चव्हाणांच्या इतक्या जवळचे असल्यामुळे त्यांचे सुद्धा क्रॉस वोटिंग झाल्याची चर्चा आहे. त्यानंतर येतात सुलभा खोडके, हे अमरावतीमधून येतात. अजितदादा गटामध्ये त्यांचे पती आहेत संजय खोडके, हे त्यांच्या अजितदादांच्या गटामध्ये असल्यामुळे ते अगदी अजितदादांच्या अगदी जवळचे मानले जातात. त्यामुळे सुलभा खोडके यांचं सुद्धा क्रॉस वोटिंग झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यानंतर येतात इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामन खोसकर, हे राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांच्या अगदी जवळचे मानले जातात. इगतपुरी विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेससाठी देण्यात आल्यानंतर हिरामन खोसकर यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती, परंतु छगन भुजबळ यांच्या अगदी जवळचे असलेले हिरामन खोसकर यांनी सुद्धा क्रॉस वोटिंग केल्याची चर्चा आहे. त्यानंतर येतात शिरीष चौधरी, हे गिरीश महाजन हे भाजपामधील संकटमोचक मानले जातात गिरीश महाजन, आणि अगदी त्यांच्या अगदी जवळचे असलेले शिरीष चौधरी यांनी सुद्धा क्रॉस वोटिंग केल्याची चर्चा आहे. त्यानंतर येतात माधवराव पाटील जवळगावकर, हदगाव विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. माधवराव पाटील हे सुद्धा अशोक चव्हाण यांच्या अगदी फेवरमध्ये असल्यामुळे ते सुद्धा फुटल्याची चर्चा आहे. हे 7 आमदार काँग्रेसमधून त्यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे. त्यामुळं काँग्रेस हायकमांड या आमदारांवरती काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.